उद्या लोहा येथे आदरणीय एकनाथदादा पवार यांच्या प्रचारासाठी लोहा येथे मोठी जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब येणार आहेत. तरी नांदेड जिल्ह्यातील सर्व शिवसेना पदाधिकारी, आजी माजी शिवसैनिक सर्वांनी मोठ्या संख्येने उद्या होणाऱ्या सभेसाठी आपल्याला उपस्थित राहायचं आहे. आणि शिवसेना जिल्हा नांदेडच्या वतीने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वजण उद्या लोहा येथे ठीक सकाळी दहा वाजता, सभा अकरा वाजता सुरू होणार आहे, तरी सर्व शिवसैनिकांनी उद्या अकरा वाजेपर्यंत लोह्यामध्ये यावे ही सर्वांना विनंती आणि आव्हान आहे. नाही, त्यांना जयंत पाटील साहेब हे शेकपाचे जयंत पाटील म्हणतात की राष्ट्रवादीचे. पाटील साहेबांची सभा आम्हाला नाही वाटत होईल म्हणून, कारण त्यांनी जेव्हा फॉर्म भरला त्यावेळेस त्यांच्याकडं बहुतेक माझ्या हिशोबाने त्यांचं चिन्ह खटारा किंवा लाल बावटा म्हणजे खटारा आहे, तर त्यांना यावेळेस निशाणी खटारा भेटलेली नाही, त्यामुळे ते अपक्ष उमेदवार आहेत. मतदारसंघामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी फार पहिलेपासून सुरू केला होता आणि आशाताई श्यामसुंदर शिंदे यांनी ज्या पद्धतीने आम्हाला पहिले तुतारीचं तिकीट फायनल आहे, मग त्याच्यानंतर म्हणले आम्ही महाविकास आघाडीतच आहोत, मग त्यानंतर म्हणले आम्ही शेकापचे उमेदवार आहोत आणि त्यानंतर आता त्यांना उमेदवारी न भेटल्याच्या नंतर ते नर्वस होऊन काहीतरी चुकीचे विधान करणे, चुकीचे फोटो वापरणे आणि चुकीचे कृत्य आता घडत आहेत. ठीक आहे, माणसाचं थोडंसं संतुलन बिघडलं, विद्यमान आमदाराचं तिकीट कटल्याच्या नंतर तुम्ही भावना समजू शकता की त्यांची भावना काय असू शकते आणि साहजिक आहे ते ते डिप्रेशनमधून चाललेत, तर त्यांना ते त्यातून सुधारण्यास थोडा वेळ लागेल. नाही नाही जिल्हा प्रमुख शिवसेनेमध्ये काय असं रजिस्ट्री करून पदं नाहीत, तो आज नाही, जो येणार नाही त्यांच्याशिवाय येईल त्यांच्यासोबत, नाही त्यांच्याशिवाय, आणि सर्वांना घेऊन चालण्याची आमची मानसिकता आहे. आणि शिवसेनेमध्ये सेनापती भरपूर असतात आणि प्रत्येकाला संधी मिळते, जो काम करेल त्याला संधी मिळेल. नाही ते त्यांचा बघा कसं आहे, जे प्रत्येकाला व्यक्तिगत मतदार असतो आणि ते मागच्या वेळेस विद्यमान आमदार होते, त्यांचे प सौभाग्यवत म्हणजे श्यामसुंदर शिंदे साहेब हे स्वतः आमदार राहिलेले आहेत, त्यामुळं आता ते स्वाभाविक आहे, प्रत्येकाला आपला एक काहीतरी जनाधार असतो, पाच दहा हजार मतदान प्रत्येकाचं आपलं एक बांधील असते. ठीक आहे, तर त्याच्यापेक्षा आपण जास्त काय बोलणार त्याच्या. नांदेडमध्ये लोह्यामध्ये आमच्यासोबत सर्व काँग्रेसचे पदाधिकारी अतिशय मनमिळाऊ पद्धतीनं काम करतायत आणि आमचे सर्व शिवसैनिक हे नांदेड जिल्ह्यामध्ये आदरणीय खासदार वसंतराव चव्हाण साहेबांचं काम, वसंतराव साहेब वारल्यानंतर रवींद्रदादा चव्हाण यांचं काम आम्ही सर्व शिवसैनिक अतिशय प्रामाणिक पद्धतीने करतात. आणि ठीक आहे, एखाद्या मतदारसंघामध्ये जर समजा स्थानिक आमदार जर सहकार्य करत नसतील किंवा शिवसैनिकाला विचारत नसतील तर मग शिवसैनिकही त्या ठिकाणी चांगली पॅटर्न राबवू शकतात, त्यामुळं असं काही विषय नाही. आमच्याकडेही तिथं दोन ऑप्शन आहेत, निवडून आला तर तो मग आमच्या ठाकरे गटात येऊ शकतो उद्या, असं काही विषय नाही. एखाद्याला अपक्ष कोणी निवडून आला तर तोही ठाकरे गटात येऊ शकतो, काही असं वेगळी भाग नाही त्याच्यामध्ये.
असं सध्याची परिस्थिती कशी आहे की महाराष्ट्रामध्ये शिंदे मिंदेंचं सरकार आहे आणि हे भाजपाला शिवसेना संपवण्यासाठी त्यांनी फार प्रयत्न केले आणि त्यांच्याकडून आपण न्यायाची अपेक्षा कोणाकडून करावी? देवेंद्र फडणवीसांनी त्याच्याबद्दल एकही शब्द बोलले नाही आणि ज्यांनी मराठा द्वेष केला आणि काल एक मतदारसंघामध्ये प्रकार घडला की तिथंही काय नाव आपले लक्ष्मण हाके साहेबांच्या गाडीवर दगडफेक झाली, हे झाली. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की मराठा तरुणांना आणि ओबीसी तरुणांना आपसात भांडण लावणे, नेत्यांनी थोडं तारतम्य बाळगून वक्तव्य केले पाहिजेत. जर मराठा समाजाचेही तरुण आहेत, त्यांनाही नोकऱ्या लागायच्या आहेत, त्यांचंही भविष्य पुढं ठेवलेलं आहे आणि ओबीसी समाजाचेही युवक तरुण आहेत आणि आमची प्रामाणिक भूमिका आहे की सर्वांना, सर्व समाजाला घेऊन चालण्याची भूमिका आहे आणि असं कोण्याही नेत्यानं वक्तव्य करू नये. हे निंदनीय वक्तव्य आहे की तुम्ही दोन समाजात तेढ निर्माण होईल, दोन समाजात भांडणं होतील, हे असे वक्तव्य कोणीही करू नये. आणि जर असे वक्तव्य करणाऱ्याला देवेंद्र फडणवीस पाठीशी घालत असतील तर त्यांनी विचार करावा. आणि दुसरी गोष्ट, मी आज तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मागणी करतो की लक्ष्मण हाकेंची नार्को टेस्ट करा, त्यांची सी बी आय चौकशी करा, त्यांना त्यांच्यावर पोलीस कारवाई झाली पाहिजे. हे वारंवार महाराष्ट्रामध्ये बेछोटपणे समाजात समाजात भांडण लावून फिरण्याचं काम करत आहेत. मराठा समाज आरक्षण मागत आहे आणि ओबीसी समाजाकडे आरक्षण आहे. हे विनाकारण जेव्हा दोन्ही गोष्टी आहेत वेगळ्या वेगळ्या भिन्न भिन्न आहेत, त्यांनी त्यांचा अधिकार आहे मागायचा, ते मागू शकतात. तुम्ही तुमचं मागा, पण कोणाला विरोध करू नका. मराठा समाज त्यांच्या न्याय हक्कासाठी मागतोय, त्यांचा अधिकार आहे, तो मागू शकतात. हे लोकशाहीला बांधील आहे, लोकशाहीला बाधित असेल असं कोणीही वागू नये.